नमस्कार, मी संतोष सुतार आणि आपण पाहतात सी एल माझा.
दोडामार्ग येथून चंदगड तालुक्यात अवैध वाहतूक होणारी गोवा बनावटीची दारू बंद करण्याची मागणी दोडामार्ग पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक अरुण पवार यांना चंदगडचे युवा सामाजिक कार्यकर्ते नितीन फाटक यांनी निवेदन दिले असून याबाबत योग्य कारवाई न झाल्यास दोडामार्ग पोलीस ठाण्यासमोर आंदोलन करण्याचा इशारा देखील या निवेदनाद्वारे फाटक यांनी दिला आहे.
नमस्कार, मी नितीन फाटक. आज दोडामार्ग पोलीस स्टेशन येथे खास करून अरुण पवार पी आय यांना निवेदन देण्याकरता मी इथे आज आलेलो आहे. निवेदनाचा विषय असा आहे की चंदगड तालुक्यामध्ये दोडामार्ग तिलारी मार्गे जी अवैध दारू असेल, अनेक अंमली पदार्थांचे इथून तस्करी होत असते, त्या संदर्भात मी आज पी आय अरुण पवार यांना यांच्याकडे निवेदन देऊन आज ज्या त्याच्यावर इथे तात्काळ आपले जे नाके आहेत तिथे कडक कारवाई होऊन आपल्या चंदगडवासियांना ह्या अवैध दारू अंमली पदार्थापासून वंचित राहण्यासाठी आपल्या पोलीस स्टेशनकडून जास्तीत जास्त काळजी घ्यावी. आम्ही एस पी महेंद्र पंडित यांना पण या निवेदन या माध्यमाचं निवेदन गेल्या दोन महिन्याच्या अगोदर आम्ही एस पींना दिलेलं आहे. त्या पद्धतीने चंदगडमध्ये कारवाई होत आहे. तरी आमची चंदगड तालुका हा दारू आणि बंदीसाठी अग्रेसर आमच्या टीमची भूमिका असते, ती आम्ही इथून पुढेही एकदम कडक कारवाई कशी होत करता येईल यासाठी आपण ह्या ठिकाणी वेळ पडली तर सिंधुदुर्ग जिल्हा पोलीस एस पी यांना पण आपण शक्यतो भेट घेणार आहोत. तरी या दोडामार्ग घाट दोडामार्ग तिलारी जो घाट आहे त्या ठिकाणी आपण या पोलीस स्टेशनला माहिती देऊन सविस्तर आपण निवेदन दिलेलं आहे. त्यांच्याकडून आपल्याला सकारात्मक प्रतिसाद मिळेल अशी आशावाद या ठिकाणी आलेली आहे. धन्यवाद.